सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वडझळ येथील माणदेशी कृषी पर्यटन केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते झाले. हिरालाल काटकर व जनार्दन काटकर या बंधूंनी त्यांच्या अथक प्रयत्नातून सर्वात मोठे कृषी पर्यटन केंद्र हे उभारलेले आहे. हिरालाल काटकर सर व जनार्दन काटकर या बंधूंची एक अपेक्षा होती की या कृषी पर्यटनाचे उद्घाटन नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते व्हावे. खरोखर त्यांची काल अपेक्षा पूर्ण झालेली आहे. त्याचं कारण आहे की सर्वात मोठं हे कृषी पर्यटन केंद्र म्हणून नावारूपास येत आहे, उभारलेलं आहे आणि अशा या केंद्राचं उद्घाटन नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते व्हावे. काल नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते या कृषी पर्यटन केंद्राचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. आपण दृश्य पाहतोय ते कृषी पर्यटन केंद्राचा उद्घाटन समारंभ. नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्यासोबत आहेत शिवाजीराव शिंदे, अरुण आबा गोरे, हिरालाल काटकर सर आहेत, जनार्दन काटकर आहेत, तुळशीराम काटकर आहेत, उद्धव काटकर आहेत आणि परिसरातील आपण दृश्य पाहतोय ते गजनृत्याचा कार्यक्रम आहे. गजनृत्याचा कार्यक्रमही यावेळी ठेवण्यात आलेला होता. मरगळवाडी, पिंपरी, वडझळ अशा गावचे गजमंडळ होतं. भाऊंचं असं स्वागत हलगीच्या गजनृत्यात करण्यात आलेलं आहे.
जनार्दन काटकर सर व उद्धव काटकर सरपंच या ठिकाणी येऊन ताबडतोब आपल्याला सत्कार करावायचे आहेत. तरी
आपण दृश्य पाहतोय ते सत्कार समारंभाचे आहे. हिरालाल ज्योतिराम काटकर व जनार्दन ज्योतिराम काटकर यांच्या वतीने भाऊंचा सत्कार होणार आहे. आपण दृश्य पुन्हा एकदा बघतोय, गजमंडळाचं आहे. खरं तर गजनृत्य हे एक वैभव आहे.
संपन्न होत आहे, तरी कृपया आपण टाळ्यांच्या गजरात भावाचं स्वागत करायचं आहे.
आपण दृश्य पाहतोय ते नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचा सत्कार हिरालाल ज्योतिराम काटकर काटकर बंधूंच्या वतीने होत आहे हा सत्कार.
प्रचंड टाळ्याच्या गजरात भावाचं स्वागत करायचं आहे.
ब्रह्मदेव पुकळे, चिन्मय कुलकर्णी, संजय सावंत, प्रशांत गुरव, डॉक्टर दोलताडे, नानासाहेब दोलताडे आदी मान्यवर आपल्याला व्यासपीठावर
त्याचप्रमाणे आपल्या माण तालुक्याचे भाजपाचे युवा नेते
दिसत आहेत.
या उद्घाटन प्रसंगी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ उपस्थित.
उद्धव काटकर, तुळशीराम काटकर. आपण दृश्य पाहतोय ते दृश्य आहे. खरं तर भाऊ जिथं जिथं कार्यक्रमात जातात तिथं सुद्धा त्यांना वेगवेगळ्या मागण्यांचं निवेदन दिलेलं दृश्य आपण पाहतोय.
खरं तर या ठिकाणी आल्यानंतर एक स्वप्नात आल्यासारखं वाटतंय.
खरं तर भाऊ कार्यात कामात मग्न असले तरी पण निवेदन घेऊन वाचून त्या त्या लोकांना न्याय देण्याचं तिथंच कामाचा निपटारा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पुन्हा एकदा आपण माण तालुक्यात आहोत की महाबळेश्वरमध्ये आहोत असं या ठिकाणी वाटतंय. खरं तर हा माण तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखला परंतु या माण तालुक्याला लाभलेलं रत्न
आपण दृश्य व्यासपीठावरून पाहत आहे. खरं तर भाऊ हा सत्कार समारंभ सुद्धा आहेच, पण लोक तिथं सुद्धा आपलं जे काही म्हणणं आहे ते लेखी स्वरूपात देऊन भाऊंच्याकडून ते काम करून घेताना दिसत आहेत.
आपले लाडके जयाभाऊ यांच्या प्रयत्नातून आपण बघतोय गेल्या 15 वर्षामध्ये या ठिकाणी ज्या ठिकाणी कुसळं उगवत होती त्या ठिकाणी आज चारी बाजूला आपण बघतोय हिरवगार झालेलं दिसतंय.
प्रशांत गोरड मनोगत व्यक्त करता आपण दृश्य पाहतोय. माणदेशी कृषी पर्यटनाचं सर्वात मोठं हे केंद्र तालुक्यात झालेलं आहे.
ते आपल्या तालुक्याचे कर्तबगार पाणीदार आमदार आणि सध्याचे महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून.
जिल्ह्यात अशा प्रकारचे पहिलेच कृषी पर्यटन
आणि खरं तर डॉक्टर साहेब म्हणजे हा माण तालुकाच आहे, यात प्रश्न निर्माण होतोय, कारण आपण बघतोय चारी बाजूला पाणीच पाणी. आज या ठिकाणी जिथं भाऊ नेहमी सांगतात की तुळशीच्या लग्नाला ऊस मिळत नव्हता, आज आम्ही बघतोय तालुक्यातून आज इथं टोळी मिळत नाही ऊस तोडायला, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि आज आपण सर्वजण बघताय की या ठिकाणी कृषी पर्यटन केंद्र या ठिकाणी उभं राहिलंय. हे सर्व शक्य झालं ते आपल्या माण तालुक्याचे तारणहार कर्तबगार आमदार आणि सध्याचे मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्यामुळं. मी या ठिकाणी विनंती करतो या माणदेशी कृषी पर्यटन केंद्राचे सर्वेसर्वा यांना मी विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करायचं.
नमस्कार आदरणीय भाऊ, त्यांचे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आमच्या या ठिकाणी असणारे 4-5 गावचे गजी मंडळ, पाहुणे पै सर्व उपस्थित या सर्वांचं मी स्वागत करतो. माझी इच्छा आज पूर्ण झाली. खरोखर ज्यावेळेस दुःख होतं तेव्हा डोळ्यातून अश्रू येतात. आज मला आनंद झाला आहे की ज्या भाऊंनी आम्हाला उभा केलं, आम्ही त्यांना सांगितल्याची गरज नाही आणि त्यांनी आम्हाला ओळखण्याची गरज नाही. त्यांच्या त्यांच्या आत्म्यात आणि हृदयात आम्ही वाचलेलो व्यक्ती आहे. परंतु या व्यक्तीच्या नावाचं काहीतरी आपण पुढे चालवावं. आपला इतका मोठा माणूस पुढं चाललेला आहे, त्याच्या मागं पाठीमागे काहीतरी एखादी वस्तू असावी अशी मनापासून आमची इच्छा. आणि खरोखरच त्या भाऊंसाठी आम्ही थांबलेलो होतो आणि त्यांनी देखील आम्हाला शब्द दिला होता की खरोखरच आपले हे कार्य बघण्यासाठी आमच्या पाठीवरती थाप टाकण्यासाठी आम्ही येणार आहे. आणि खरोखरच भाऊ हे तुम्ही आलात आणि आम्ही गगनात मावण्याएवढा आम्हाला आनंद झालेला आहे आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळाला, असाच मिळावा. एवढंच नव्हे तर आता जवळजवळ मला वाटतं 60% काम झालेलं आहे, 40% काम पूर्ण परत 1.5 वर्षात करणार आहे. आणि असा काही प्रकल्प करायचा आहे की आमच्या भाऊंचं नाव, आमचं नाही, आम्ही कष्ट आहे, आमचं काही फक्त नाम मात्र आहे, हे समाज हा नाम मात्र आहे, पण करता करता विठ्ठल पांडुरंग आमचा या ठिकाणी आहे आणि त्याच्या आशीर्वादावर आम्ही करत आहे. एवढंच आम्ही सांगून आमच्या या ठिकाणी धन्य समजतो. आणि तिने आलं आमच्या या जमिनीला, आमच्या डोंगर मात्याला पाहायला आला आणि आमचं भाग्य समजतो आणि धन्य मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी हिरालाल काटकर सर व जनार्दन काटकर सर या बंधूंचं माणदेश कृषी पर्यटन उभारल्याबद्दल मनापासून कौतुक केलं आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देत त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे.
आज आपल्या सगळ्यांचे सहकारी,
या मनोगतामध्ये त्यांनी बारामतीकडे हे प्रेक्षकांचं लक्ष वेधलेलं आहे.
आपल्या गावचे सुपुत्र,
चला तर आपण भाऊंचं मनोगत ऐकूया.
आयुष्यभर ज्यांनी अनेक पिढ्या घडवण्याचं काम केलं ते आदरणीय काटकर सर आणि त्यांच्यासोबत त्यांचे सगळे कुटुंबीय यांच्या अथक अशा प्रयत्नातून त्यांनी घेतलेली प्रचंड मेहनत, त्यातून उभं राहिलेलं हे विश्व आपण सगळेजण या ठिकाणी पाहतोय. इथं आल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याची भव्यता इथं आल्यानंतर समजते. सर मला सारखं सांगत होते की कृषी पर्यटन, कृषी पर्यटन मी काहीतरी आम्ही केलंय, भाऊ तुम्ही आल्याशिवाय मी काय सुरुवात करणार नाही. मला वाटतं एक 2-3 वेळा कार्यक्रम मागं पुढे झाला, अनेकदा सरांनी विनंती केली, पण भाऊ तुम्ही आलं पाहिजे अशा पद्धतीची सातत्यानं त्यांनी भूमिका घेतली. आज तो योग आला. मला वाटतं दुपारपासून सकाळपासून तुम्ही सगळेजण वाट बघताय, पण खूप व्यस्त असा कार्यक्रम, पण या कार्यक्रमाला आलंच पाहिजे ही भावना सातत्यानं माझ्या मनामध्ये जसा जसा उशीर होतो तसा तसं सरांचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. कारण सरांचं आणि माझं नातं फक्त कार्यकर्ता सहकारी एवढ्यापुरतं मर्यादित नाही. जसं मी माण तालुक्यामध्ये आलो तेव्हापासून सरांनी प्रचंड प्रेम माझ्यासारख्या एका सहकार्यावर केलं आणि ते प्रेम करत असताना त्यांच्यावर अनेक बंधनं असताना सुद्धा ती सगळी बंधनं झुगारून त्यांनी त्यांच्या क्रीडा क्षेत्रामध्ये कायम आमचा भाऊ राहिला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतली. आणि आज मी आमदार नंतर असेल, मी जिल्हा परिषद सदस्य असतानाच सरांनी या जिल्ह्यातल्या अनेक क्रीडा संघटनेचा अध्यक्ष जयाभाऊ असावा म्हणून सरांनी प्रयत्न केले आणि आज मला वाटतं मी 4 जिल्हा संघटनाचा अध्यक्ष आहे.
आणि त्यामध्ये माझं 0% योगदान आहे, 100% योगदान तुमच्या सरांचं आहे. परवाच राज्यामध्ये ऑलिम्पिक संघटनेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये एका बाजूला अजित पवार उभे होते, दुसऱ्या बाजूला मुरली अण्णा आमचे उभे होते. त्या ऑलिम्पिक संघटनेचा सुद्धा सातारा जिल्ह्याचा अध्यक्ष मला करण्याचं काम आमच्या काटकर सरांनी केलं. आणि अशा अनेक संघटना आहेत, जवळजवळ 3-4 संघटना, त्या संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम करतो. ते करत असताना सरांनी अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम केलं. अनेक विद्यार्थ्यांना बळ देत असताना त्याच्या नोकरीसाठी, त्याच्या खेळासाठी प्रचंड मोठे प्रयत्न सरांनी, जाधव सर असतील, काटकर सर असतील, या दोघांनी सातत्यानं केलं. प्रचंड अडचणी असताना केलं. गावात कमी, परंतु माझ्या कामात जेव्हा जेव्हा आवश्यकता असेल, निवडणूक लागली की बिचारा सगळं सोडून, क्रीडा स्पर्धा असल्या की सगळं सोडून, माणदेश महोत्सव असला तरी सगळं सोडून हा माणूस सातत्यानं माझ्यासोबत माझ्या सगळ्याच कामामध्ये मला साथ देण्याचं काम काटकर सरांनी केलं. त्यामुळे माझ्या जडणघडणीमध्ये काटकर सरांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी आहे. गेल्या काही दिवसापासून जसं निवृत्त झाले तेव्हापासून आता सांगायचे की सर भाऊ आता आम्ही मोकळं झालो, आता आम्हाला अडचण नाही, आता आम्ही सातत्यानं तुमच्यासोबत राहू, अशा पद्धतीची भूमिका सरांनी सातत्यानं मांडली. अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघतोय, जसं रिटायरमेंट झाली तेव्हापासून या भागामध्ये एक विश्व निर्माण करण्याचं काम, कारण त्यांनी आतापर्यंत सातत्यानं प्रतिकूल परिस्थितीतच काम केलं. ते माण खटावसारख्या दुर्गम तालुक्यामध्ये अनेक खेळाडू घडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आपण सगळेजण पाहतोय. तेव्हा या माळरानावर हे करण्याचं धाडस मी लांबून बघत होतो, मलाही कळत नव्हतं नेमकं काय झालं, कुठं चाललंय. पण इथं जेव्हा मी लांबून बघत होतो तेव्हा ही भव्य दिव्य अशी वास्तू या ठिकाणी मी लांबून बघितली, पण इथं आल्यानंतर तर विश्व वेगळा आहे. आणि खऱ्या अर्थानं निसर्गरम्य परिसरात राहण्याचा मला प्रचंड आवड आहे. अनेक लोक म्हणतात तुम्ही आमदार झालाय, मंत्री झालाय, पण तुम्ही एका खेडेगावात छोट्याशा वस्तीवर का राहता, असा अनेकांचा सातत्यानं मला प्रश्न असतो. तर त्याला कारण आहे की एकदा माझ्या घराच्या बाहेर येईपर्यंत लोक अनेकदा विचार करतात, माझे अनेक मित्र येतात आणि ते मित्र बाहेर आल्यानंतर म्हणतात की हा इकडं कुठं राहतोय, इकडं कुठं राहतोय. पण जेव्हा माझ्या घराचं गेट उघडतं, गेट बघितल्यानंतर त्याला कळतं की मी कुठं राहतोय.
जो फील मुंबईत सुद्धा येत नाही समुद्राच्या काठावर, तो फील माझ्या घरी आल्यावर येतो. याला कारण आहे की मी निसर्गरम्य परिसरात राहतो आणि सरांनी अशाच पद्धतीचं विश्व इथं निर्माण केलं. आपण बघतो इथं कुठली सुविधा नाही अशी सुविधा आहे. मगाशी त्यांनी मला एक हँडबिल दिला होता हातात, म्हणजे हे कृषी पर्यटन करत असताना इथं गणपतीचं मंदिर आहे, इथं हळदीचा मंडप आहे, आता वाढदिवसाचा चबुतरा आहे, तिथं खाली येताना मी बघितलं वाढदिवस साजरा करायची व्यवस्था आहे. अशा अनेक सुविधा, फळबागा असतील, बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी उभ्या केल्या. तेवढा मोठा हॉल पण या ठिकाणी उभा केलाय. मला वाटतं छोटे मोठे कार्यक्रम जर रस्ता सर चांगला झाला तर इथं छोटे मोठे कार्यक्रम व्हायला आता कुठली अडचण येणार नाही. अनेक लोक आपल्या अशा निसर्गरम्य परिसरामध्ये आपले छोटे मोठे कार्यक्रम या ठिकाणी करतील आणि खऱ्या अर्थानं जे पर्यटन, कृषी पर्यटन म्हणून आपण त्याला नाव दिले, ते खऱ्या अर्थानं ते कृषी पर्यटन सिद्धीला जाईल अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी निर्माण केली आपण. आपल्याला सातत्यानं पूर्वी मुलं घडवण्याचं वेळ होतं, आता निसर्गामध्ये आपल्याला हे सगळं नव्यानं घडवण्याचं वेळ आपल्याला आहे, याचा आनंद मला आहे. आपण या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी आलाय. खरं वास्तविक आता अनेक सन्माननीय उपस्थित आहेत, मी सगळ्यांची क्षमा मागेन, आपल्या सगळ्यांचं नाव घेणं वास्तविक अपेक्षित आहे, परंतु सकाळपासून कार्यक्रम व्यस्त कार्यक्रम आहेत, अजून 4 ठिकाणी जाऊन कार्यक्रमाला पोचायचं आहे, तिथेही लोक सकाळपासून वाट बघतायत. तर बाकीची कुठली औपचारिकता न पार पाडता सर मी एवढंच सांगेन, खूप सुंदर हे कृषी पर्यटन केंद्र आपण उभं केलेलं आहे. म्हणजे आपलं जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज ही झाडं छोटी छोटी आहेत, आणखीन झाडाची लागण आपण करताय, लागवड करताय. जेव्हा खऱ्या अर्थाने ही झाडे मोठी होती तेव्हा हा परिसर आणखीन निसर्गरम्य होईल. आणि बघा पाणी तर इथनं दिसते आणि सांगायला आनंद काय वाटतो, आपण दुष्काळी भागातले, आता इथं जर पाणी आलं नसतं तर इथं काय असतं, आता सगळी कुसळ असती. पण आता डोंगराच्या खालचा सगळा पट्टा जो आहे आपला सगळा बागायत आहे. आणि आता जे आपलं टेंभूचं काम आता होतंय, या बाजूला आता कुरवाडला, ह्या बाजूला सगळं पाणी आता नव्याने येते, ते पाणी आल्यावर तर 12च्या 12 महिने आपल्या भागातलं पाणी कमी होणार नाही.
या तलावातलं पाणी आता इथून पुढे कधी कमी होणार नाही. आणि जेव्हा कधी कमी होईल तेव्हा तो तलाव पुन्हा भरून घ्यायची व्यवस्था आता आपण केलेली आहे. त्यामुळे आता या भागातला पाण्याचा कायमचा प्रश्न आता सुटणार आहे. त्यामुळे आम्हाला जो कलंक लागला होता, आम्ही दुष्काळी आहे, मागासलेले आहे, असा जो विषय होता तो आता संपलेला आहे. त्यामुळे इथं बारामतीच्या घरी आले तिथं मी सातत्याने सांगत होतो की आमची स्पर्धा कुणाशी आहे, तर आमची स्पर्धा बारामतीशी आहे. बारामतीवालं आमच्या मुली घेऊन तिकडे जातात, पण त्यांच्या मुली द्यायला आमच्याकडे येत नाही. तो काळ आम्हाला बदलायचा होता की बारामतीच्या मुलीचा बाप मुलीला स्थळ बघायला माण तालुक्यात येईल तेव्हा आमचा विकास झाला, अशा पद्धतीची परिस्थिती. आता ती परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण बारामतीच्या शेतकऱ्याकडे 2 एकर शेती आहे, नाही तर 3 एकर शेती आहे. मधला बँकेचा कॉलम असतो, त्याच्यावर लिहायला जागाच नाही. मधल्या बँकेच्या कॉलमवर लिहायला जागाच नाही. पण आमच्याकडे 10 एकराचा, 15 एकराचा, 20 एकराचा शेतकरी आहे, पण बँकेचा कॉलम रिकामा आहे. आणि असला तरी मार्चला नवाजुना करतो, भानगडी करत नाही. असा स्वाभिमानी माणूस आमचा आहे. त्यामुळे आमचा माणूस स्वाभिमानी आहे आणि तेवढाच सक्षम आहे. आजही अगदी काही नसलं तर बारामतीच्या कुठल्याच गड्याच्या बघा, तिकडच्या पतसंस्थेत आहे का ठेवी कुणाच्या, तिकडं कर्ज काढणाऱ्यांची संख्या जास्त आहे, आमच्याकडे ठेवी ठेवणाऱ्यांची संख्या जास्त आहे. तेव्हा आमचा शेतकरी सन्मानानं जगतो. अगदी काय शेताचं उत्पन्न आलं तर बँकेत जाऊन एफडी करतो, पण स्वतःचं कुटुंब अगदी दुधावर, पाण्यावर, भाजीपाल्यावर स्वतःचं कुटुंब चालवत असतो. असा आमचा स्वाभिमानी माणूस आहे. त्यामुळं प्रचंड 50-50 एकर शेती असणाऱ्या लोकांना आत्महत्या करायला लागते, पण आमचा शेतकरी प्रचंड दुष्काळी भागात असला तर कधीही आत्महत्या करत नाही, कायम जीवन जगण्याचा संघर्ष करतो. कारण त्याला या मातीने, या परिसरानं त्याला संघर्ष करायला शिकवलेला आहे आणि त्या संघर्षातनं तयार झालेला माणूस आमचा कधी वाया जात नाही. अशा पद्धतीची पिढी या आमच्या भागामध्ये तयार झाली. म्हणून सर, मला मनापासूनच आनंद आहे की आमच्या एका सहकार्यानं या ठिकाणी एक वेगळं विश्व निर्माण करायचा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न आता चालू झाला आहे. जसं जसं हे पुढं जाईल तसं तसं देखणं रूप आपल्या सगळ्यांच्या पुढं भविष्यात येईल. मी एवढं सांगतो आता इथे येत असताना सर, बाकी सगळं जाऊ द्या, पण सराच्या या आमच्या पर्यटन केंद्राला रस्त्याची व्यवस्था मात्र मी करून दिली. कारण इथे येताना तेवढीच अडचण आहे, पण ती अडचण सोडवण्याचं काम आता इथं करेल. तेव्हा सर जेव्हा डांबर होईल तेव्हा सगळं गडी भुंगाट सुटतं इकडं, काळजी करायचं काम नाही.
तेव्हा या ठिकाणी आपण एक सुंदर असं जे हे कृषी पर्यटन केंद्र तयार केलंय त्याला मी मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि जाताना एवढंच सांगतो, आज उधारी आहे, आता फक्त इथे येऊन चालणार नाही. एकदा निवांत या कृषी पर्यटनच्या ठिकाणी एवढ्या निसर्गरम्य परिसरात एकदा कधीतरी दुपारच्या जेवणाला मला बोलवावं अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने इथं करतो. आणि सगळ्यांना बोलवू नका, नाही तर सगळे मला जेवणच देत नाही, सगळेच आपलं गपचूप करू आपलं. तर या ठिकाणी एकदा घरगुती जेवणाचं निमंत्रण आपण मला द्या, मी नक्की त्यावेळी वेळ काढून आपल्या या ठिकाणी हे सगळं पर्यटन जे आपलं बनवलं आपण हे सगळं स्वतः आपण फिरून पाहूया. आज थोडा वेळ कमी असल्यामुळे आपली क्षमा मागतो, आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि उत्तर उत्तर हे कृषी पर्यटन केंद्र अधिक सुंदर व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
श्री चैतन्य पत संस्थेने सुद्धा कृषी पर्यटन केंद्रास भेट दिलेली आहे. आपण दृश्य पाहतोय, ते दृश्य आहे चैतन्य पत संस्थेचे चेअरमन नंदकुमार खोत हे हिरालाल काटकर सर यांचा सत्कार करत आहेत.
एक फोटो घ्या.